पावसाळा म्हटलं की भुरळ पडते ती म्हणजे सुंदर निसर्गाची, सुंदर हिरवीगार झाडे, डोंगरातून वाहणाऱ्या नद्या आणि सर्वांनाच वेध लावणारा धबधबा. धबधबा हे एक निसर्गाचे वेगळेच मनोहरी रूप आहे. पण तुम्ही कधी उलट्या दिशेने वाहणाऱ्या धबधब्याबद्दल ऐकलंय का? हो, उलट्या दिशेने वाहणारा धबधबा. हा धबधबा म्हणजे महाराष्ट्रातील एकमेव असे ठिकाण आहे की जिथे गुरुत्वाकर्षण नियम लागू होत नाही. हे ठिकाण आहे कोकणकडा धबधबा. उलट्या दिशेने वाहणारा हा कोकणकडा धबधबा पाहण्यासाठी दरवर्षी पर्यटकांची गर्दी होते. सर्वच पर्यटकांना आश्चर्यचकित करून सोडणारा हा धबधबा उलट्या दिशेने वाहतो. महाराष्ट्रात अनेक सुंदर धबधबे आहेत, मात्र हा एकमेव असा धबधबा आहे जो उलट प्रवाहाने वाहतो, म्हणजेच आकाशाच्या दिशेने त्याचे पाणी फेकले जाते. त्यामुळे डोळ्यांचे पारणे फेडणारा असा हा महाराष्ट्रातील जुन्नर तालुक्यातील कोकणकडा धबधबा हा रिव्हर्स वॉटरफॉल म्हणूनही प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रात अनेक वैशिष्ट्यपूर्ण आणि चमत्कारिक ठिकाणे आहेत. त्यातीलच एक म्हणजे महाराष्ट्रातील गुरुत्वाकर्षण नियम फेल करणारा, पाणी जमिनीच्या दिशेने न वाहता चक्क आकाशाच्या दिशेने वाहणारा कोकणकडा धबधबा. पण यामागचं नेमकं कारण तरी काय? खरं तर हवेच्या दाबामुळे या धबधब्याचे पाणी उलट्या दिशेने फिरू लागते. हा धबधबा चार हजार सहाशे एक्क्याण्णव फूट उंच आहे. तसेच येथील वाऱ्याचा वेग हा पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास आहे. त्यामुळे अशा अतिवेगाने वाहणाऱ्या वाऱ्यामुळे धबधब्याचे पाणी हे उलट्या दिशेने वाहत जाते आणि जमिनीवरून पाहणाऱ्याला अशी अनुभूती येते की हे पाणी आकाशाकडे सरत आहे. त्यामुळे डोंगर कपारीवर उभे राहून पर्यटकांना या धबधब्यात भिजण्याचा आनंद लुटता येतो. कोकणकडा नाणेघाट हा धबधबा नेहमी धुक्यात हरवलेला असतो, त्यामुळे पर्यटकांना याची भुरळ पडते. नाणेघाट हे पुण्यातील जुन्नर जवळील महाराष्ट्राच्या पश्चिम घाटातील एक घाट आहे. हे मुंबईपासून अगदी तीन तासांच्या अंतरावर आहे. जुन्नर तालुक्यातील दुर्गवाडी कोकणकडा परिसरातील असलेला हा धबधबा रिव्हर्स वॉटरफॉल म्हणून प्रसिद्ध आहे. तुम्ही कधी हा रिव्हर्स वॉटरफॉल अनुभवलाय का? जर नसेल तर नक्कीच भेट द्या या रिव्हर्स वॉटरफॉलला आणि तुमचा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा.